laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कला ही अद्वैतला ऑफिसला घेऊन आलेली असते. तिथे आल्यानंतर अद्वैत हा खूप भावनिक झालेला असतो. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि तो कलाला सांगत असतो की हो, हे ऑफिस म्हणजे फक्त ऑफिस नाही आहे, तर हे ऑफिस म्हणजे माझं कुटुंब आहे आणि आज माझ्यामुळेच या कुटुंबाला गालबोट लागलेला आहे, असं तो रडत रडत कलाला सांगत असतो. त्याच्या डोळ्यामध्ये खूप पाणी असतं आणि भावनिक झालेला असतो. तो म्हणतो की हे सामर्थ्य आबांनी हे ऑफिस इतके कष्टाने उभं केलेलं आहे आणि आम्हीसुद्धा आत्तापर्यंत एकही कोणाचाही गालबोट लागून घेतला नाही. आज माझ्यामुळे हे सर्व काही होत आहे असं गिल्टी फिलिंग त्याच्या मनात असतं आणि तो रडत असतो आणि त्याला इतक्यात खूप मोठा धक्का बसतो, म्हणजे पॅनिक अटॅक त्याला आलेला असतो. खूप असं खोकला लागलेला असतो. कला त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असते. ॲक्च्युली हे सर्व राहुलने दिलेल्या गोळ्यांमुळे झालेलं असतं. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला सर्व काही अपडेट्स येणार आहेत.